राज्यातील सर्व जिल्हा परिषद शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. जिल्हा परिषद शिक्षक बदलीची प्रक्रिया सुरू झाली. सन दोन हजार पंचवीससाठीचे वेळापत्रक आले. बघूया बदली प्रक्रिया नेमकी कशी आणि कोणत्या तारखेला होणार आहे ती. बघा, आजची बातमी लोकमत वृत्तपत्राच्या सौजन्याने. जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्यांमध्ये कोणताही घोळ होऊ नये यासाठी ग्रामविकास विभागाने आत्तापासूनच तयारी केली आहे. एक जानेवारीपासून बदल्यांची प्रक्रिया सुरू होऊन एकतीस मे पूर्वी ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. बदलीपात्र शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध केल्या जाणार असून या याद्यांवर दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत आक्षेप घेता येणार आहेत. एक मार्च ते एकतीस मार्च या कालावधीत समानीकरण अंतर्गत रिक्त पदे तसेच बदलीसाठी उपलब्ध रिक्त पदे यांची माहिती जिल्हा परिषद निश्चित करेल. एक ते वीस एप्रिल या कालावधीत बदलीसाठी आवश्यक सर्व डाटा जिल्हा परिषदेने तयार करून तो डाटा बदलीची प्रक्रिया राबविणाऱ्या कंपनीला उपलब्ध करून देऊन दिनांक एकवीस ते सत्तावीस एप्रिल या कालावधीत टप्पा क्रमांक एक नुसार समानीकरण अंतर्गत रिक्त पदे निश्चित केली जातील. अठ्ठावीस एप्रिल ते तीन मे या कालावधीत शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित केल्या जातील. त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देऊन बदलीची प्रक्रिया राबवली जाईल. दिनांक चार ते नऊ मे दरम्यान विशेष संवर्ग शिक्षक भाग दोनच्या शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित केल्या जातील व त्यांच्या बदल्या केल्या जातील. दहा ते पंधरा मे दरम्यान बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या होतील. सोळा ते एकवीस मे दरम्यान बदलीस पात्र शिक्षकांच्या बदल्या होतील. बावीस ते सत्तावीस मे दरम्यान विस्थापित शिक्षकांच्या बदल्या होतील व अठ्ठावीस ते एकतीस मे दरम्यान अवघड क्षेत्रातील जागा भरल्या जातील. अशा प्रकारे म्हणजे एक जानेवारी ते एकतीस मे दरम्यान बदली प्रक्रिया पूर्ण होणार असून यावर्षी बदल्या मात्र निश्चित आहेत. तरी ही शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. धन्यवाद शिक्षक मित्रांनो.